पाटील गटाचा कट्टर कार्यकर्ता उतरलाय मैदानात. युवा नेते संदीप मेटकरी यांनी प्रभाग क्रमांक सात अ मधून केलाय उमेदवारी अर्ज. संदीप भैया मेटकरी हे सामाजिक क्षेत्रात अविरत कार्यरत. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपकडून प्रभाग क्रमांक सात अ मधून युवा नेते संदीप शिवाजीराव मेटकरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. संदीप भैया मेटकरी हे सामाजिक क्षेत्रात अविरत कार्यरत आहेत. समाजकारण, उद्योग, राजकारण अशा क्षेत्रात कार्यकर्तृत्व सिद्ध केलंय. विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना आपले आदर्श मानून त्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात योगदान देत आहेत. सर्वसामान्यांच्या अनेक मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी झटणारा हक्काचा युवा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील अशा दिग्गजांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उत्तुंग काम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आगामी काळात सर्वांगीण विकासाची नवक्रांती घडवून आणण्यासाठी अनेक विधायक संकल्पना प्रत्यक्षात उतरवून जनसेवेचा नवा अध्याय सुरू करण्यासाठी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सात मधून भाजपकडून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. त्यासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय.